चिपून नगरपालिकेचा चतुर्थ आकारणीच्या संदर्भामध्ये नागरिकांना या ठिकाणी नोटिसा नगरपालिकेकडनं देण्यात दे दे। आलेल्या आहेत आणि त्यांचं जे हिअरिंग आहे ते हिअरिंग त्यांनी काहीतरी सत्तावीस तारखेला लावलेलं आहे आता वस्तुस्थिती अशी आहे की दर चार वर्षानं नगरपालिकेचं पुनर्मूल्यांकन हे शहरामध्ये घेतलं जातं पण हे मूल्यांकन घेताना जे नवीन इमले झालेले असतात त्या संदर्भातलं इमारतीचं प्रकर्षानं त्या ठिकाणी मोजमाप केलं जातं पण या ठिकाणी ह्या अगोदर ह्या चतुर्थ आकारणीच्या संदर्भामध्ये एका खाजगी कंपनीला एक दोन वर्षापूर्वी त्या ठिकाणी टेंडर देण्यात आलं होतं आणि ती निविदा काहीतरी दोन अडीच कोटीची त्या ठिकाणी नगरपालिकेनं काढली होती आणि ही बाहेरची कंपनी त्याच्यावर नगरपालिकेचा माणूस अशा पद्धतीनं घरपट जाऊन त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं मोजमाप केलं आणि हे मोजमाप चुकीच्या पद्धतीनं केलं गेलं आहे म्हणून त्यावेळेला आम्ही सर्व पक्षीय उठाव केला होता आणि सर्व पक्षीयाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याला पालकमंत्र्यांनी स्थगिती दिली होती पण गतवर्षीची जी वसुली झाली ती गतवसुली वसुली ही जुन्या आकारणीप्रमाणे त्या ठिकाणी करण्यात आली परंतु यावर्षी पुन्हा लोक नागरिकांना ह्या नवीन आकारणीचे जी झालेल्या सर्वेनुसार त्या ठिकाणी आकारणीच्या नोटीस आलेल्या आहेत आणि त्या नोटीसा ह्या सदोष असल्यामुळं म्हणजे त्या ठिकाणी जी आकारणी केली ही सदोष असल्यामुळं निन्न्या संस्थांनी त्या ठिकाणी आपला विरोध त्या ठिकाणी नोंदवला मग व्यापारी संघटना असतील पक्षीय संघटना असतील खरं म्हणजे हे सर्व जनतेचा हा प्रश्न असल्यामुळं सगळ्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी आवाज उठवणं हे गरजेचं होतं काय पण का आप ते त्या प्रत्येकाने आपापल्या परीनं त्या ठिकाणी त्याला विरोध करण्याचा प्रयत्न केला पण मुळात आधी त्याचा गावा असा आहे की ही जी वस्तुस्थिती जी ही घरपट्टीची जी झालेली आहे हे जे नवीन लोक आले होते ह्या नवीन लोकांनी ज्या घरांची मेजरमेंट घेतलेली आहे ही मेजरमेंट ही त्यांच्या लांबी रुंदीनुसार घेतलेली आहे परंतु कायद्यामध्ये जे प्रोविजन आहे त्या कायद्यामधल्या प्रोविजनमध्ये त्या ठिकाणी आकारणी करताना संडास बाथरूम असतील तर ते संडास बाथरूम त्यातनं वगळले पाहिजेत गॅलरी असेल ते गॅलरी वगळली पाहिजे परंतु या ठिकाणी जे मेजरमेंट घेतलं गेलं आहे ते संडासच्या टाकीचं सुद्धा मेजरमेंट घेतलं आहे एखाद्याची गाडी उभी करण्यासाठी पथऱ्याची साधी शेड बांधली असेल त्याचंही मेजरमेंट घेतलेलं आहे एखादं त्या ठिकाणी पावसाचं पनळासाठी त्या ठिकाणी पुढे आपण दरवाजेच्या पुढे पत्रा लावतो पत्राही त्या मेजरमेंटमध्ये आलेला आहे एखाद्यानं वरती स्नॅब गळू नये म्हणून समजा त्या ठिकाणी वरती शेड उभी केली असेल तर त्या, त्या शेडची सुद्धा आकारणी त्याच्यामध्ये आलेली आहे आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार केल्यानंतर असं वाटतं की बा ही आकारणी लोकनागरिकांना दुप्पट तिप्पट अशा पद्धतीने उदाहरण दाखल द्यायचं झालं तर असं की त्या ठिकाणी एक भंगाराचा व्यवसाय करणारा नागरिक आहे त्याने आपलं कार्यालय जे बांधलं आहे ऑफिस ते ऑफिस समजा एक पंधरा बाय वीसचं सगळं असेल जी इमारती आहे त्या इमारतीमध्ये त्याचा ऑफिस असतं परंतु जो माल त्या ज्या जागेमध्ये ठेवला जातो त्या जागेला चोरी होऊ नये म्हणून बाजूला त्याने पत्रा मारलेला आहे वरण काही त्याला रूप केलेलं नाही काही नाही काही नाही त्या सर्व त्या ठिकाणी त्या जो पत्रा मारलेला आहे त्या सगळ्याचं त्याने मूल्यांकन करून त्या घरपट्टीच्या आकारणीमध्ये त्याने घेतलेलं आहे अशा पद्धतीनं ही सदोजी जी ही झालेली आहे आणि त्यामुळं नागरिकांना जो भूर्दंड त्या ठिकाणी हे केले आणि आता त्यांनी ज्या नोटिसा पाठवल्या आहेत त्या नोटिसा पाठवल्या त्याचं हिअरिंग हे टाऊन प्लॅनिंग रत्नागिरीमध्ये टाउन प्लॅनिंगचे अधिकारी त्या ठिकाणी घेणार आहेत मग हा अधिकारी घेताना आम्ही त्यांनाही भेटणार आहोत ही वस्तुस्थिती काय झालेली आहे त्यांच्याही निदर्शनामध्ये आणणार आहोत आता या ठिकाणी कसं आलं आहे की ही आकारणी पहिली झाली होती त्याला मुख्याधिकारी दुसरे होते त्या ठिकाणी टाउन प्लॅनिंगचा जो म्हणजे ही मूल्यांकन करणारा जो अधिकारी नगरपालिकेतला आहे तो दुसरा होता आता जो नवीन आला आहे त्याला महिना महिनासुद्धा झालेला नाही त्यामुळे इतकी सिच्युएशन काय झाली किंवा परिस्थिती काय झाली ती माहिती का नाही काही ठिकाणी असं आलं आहे की दोन हजार पाचला आणि दोन हजार एकवीसला जो महापूर आला त्या महापुरामध्ये जी बैठी घरं आहेत त्या बैठी घराच्या त्या ठिकाणी लोकांना सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी किंवा सुरक्षित ठिकाणी माल ठेवण्यासाठी कुठंही प्रोविजन नव्हतं आता लोकांनी काय केलं की वरती असेल तर वरती एका दुसरा रूम वाढवून ठेवला की जर समजा अशा परीचं पाणी फरलं तर त्या ठिकाणी आपल्याला निदान सहारा तरी मिळेल आसरा मिळेल त्या ठिकाणी की आपलं सामान, सामान जे असेल ते सामान त्या ठिकाणी हलवता येईल किंवा त्या ठिकाणी त्यांनी त्या दृष्टीने जे प्रोविजन केलं किंवा काही सामान ठेवण्यासाठी घरामध्ये सामान राहत नाही म्हणून बा एखादा लॉफ्ट ठेवूबा किंवा के लाफ्ट केला असेल तर लाफ्ट तिथं सामान ठेवण्यासाठी केलं असेल ते ह्या मेजरमेंटमध्ये आहे अशा पद्धतीनं आकारणी चुकीची आकारणी म्हणजे नागरिकांना ॲक्च्युअल जे त्यांचे पाय जमिनीवर जातात किंवा ज्या क्षेत्रामध्ये वावरतात त्या ठिकाणचंच फक्त मेजरमेंट होणं त्याप्रमाणे घरपट्टी आकारणं अत्यंत आहे आणि म्हणून आम्ही ह्या संदर्भामध्ये नागरिकांची बैठक काल घेतली बैठक घेतल्यानंतर आम्ही मुख्याधिकाऱ्यांना भेटायला गेलो मुख्याधिकारी आजारी सुद्धा त्या बैठकीला त्या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांनी सांगितले की ह्या सर्व गोष्टी ज्या आपण ज्या तुम्ही निदर्शन आणलेल्या आहेत हे आम्ही आता हिअरिंगच्या वेळेला त्याच्यामध्ये घेतो आहे आणि त्याच्यावर योग्य प्रकारचा विचार आम्ही त्या बाबतीतला करणार आहोत जर समजा उद्या विचार त्या बाबतीत झाला नाही आणि अशाच पद्धतीच्या परत नोटिसा आल्या तर पुन्हा आम्ही त्या बाबतीतला जनआंदोलन करण्याचा निश्चितपणे करून कारण शेवटी एकदा घरपट्टी बसली की ती नागरिकांवर कायमस्वरूपी बनणार आहे पण आता त्यांना ही गोष्ट आम्ही निराशा जाण किंवा तुम्ही अठ्ठावीस तारखेला हिअरिंग लावलं आहे तुम्ही नोटिसा काढल्या आहेत या ठिकाणची काही इमल्यामध्ये त्या ठिकाणी भाडे करून राहतात मालक आहेत ते कुठे मुंबई पुणे किंवा अशा ठिकाणी त्यांनी अपार्टमेंटमध्ये रूम घेतलेले आहेत आता ते घेतल्यानंतर तो भाडेकोरला माहिती नाही की बा आम्ही किती वर्षापासून इथं राहतो आहे काही किती वर्षापूर्वी ही बिल्ड इमारत बांधलेली आहे पण तो जर समजा चार वर्ष राहत असेल तर त्या लोकांनी त्याला विचारले की तुम्ही ही बिल्डिंग कधी झाली तो म्हटला की बा चार चार वर्षापूर्वी झाली पण एकोणीसशे पन्नासपासून नगरपालिकेकडं रेकॉर्ड आहे की एकोणीसशे पन्नासपासून ज्या इमल्या ज्या ठिकाणी बांधल्या गेल्या आहेत त्यांचं त्या इमारतीच्या आयुष्यावर त्या ठिकाणी त्यांची घरपट्टीचं त्या पाणी त्यांचं भाड्याचं मूल्यांकन ठरवलं जातं आता जर समजा एखाद्याची इमारत समजा एकोणीसशे पन्नास पूर्वी बांधलेली आहे किंवा एकोणीसशे पन्नासला बांधली आहे आणि जर त्यांनी जर सांगितलं असेल किंवा दोन हजार चारसाठी आम्ही बांधलेलं आहे किंवा दोन हजार दहासाठी बांधलेलं आहे तर त्याचं मूल्यांकन वाढणार ना आणि त्याच्यामुळं इमारत दुनी असतानासुद्धा त्या नागरिकांना त्या ठिकाणी तो भूर्दंड आणि तो मालक मुंबईला असल्यामुळं त्याला नोटीस मिळणार नाही आणि त्या नोटिशीप्रमाणे जर ह्यांनी काही उत्तर दिलं नाही मालकानं तर नगरपालिका असं काय करणार की बाबा ह्याला ही मान्य आहे मग ती जी पाठवलेली नोटीस आहे त्या पण ती झळपट्टी पाळी घरपट्टी बसवती आणि हे अन्यायकारक होणार आहे म्हणून हा शंभर टक्के सर्वे व्यवस्थित झालं पाहिजे आणि ते करून मग ते नागरिकांवर काय असेल तर त्या बाबतीतली घरपट्टी बसवावी काय कारण काही आता शैक्षणिक संस्था आहेत काही शिक्षण संस्थेमध्ये त्यांच्या त्या ठिकाणी तो वापर शिक्षण संस्थेसाठी केला जातो जर बांधकाम नाही पण बांधकाम नसतानासुद्धा त्याला पहिली काही पाच होती आता जवळजवळ वीस हजारावर आले म्हणजे अशा पद्धतीनं आवाज झाले तर नाईक कंपनीच्या पुलाच्या पलीकडे एक इमारत त्याच्यावर प्रत्येक गाळ्याला त्यांचं ब हे बसलेलं आहे हे जवळजवळ लाख दीड लाखाच्या आसपास गेलं म्हणजे माणसाला मिळणार आहे भाडं समजा पन्नास हजार आणि जाणार आहे तेथे दीड लाख रुपये तो काही कि भरू शकणार नाही म्हणजे असं ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या सर्व्हेमध्ये त्या चुकीच्या सर्व्हेमुळं तो आज नागरिकांना त्रास होतो आहे त्याचा नगरपालिकेनं फेरविचार करून ते पुन्हा काय असेल ते मूल्यधारण करून नागरिकांना योग्य प्रकारचा न्याय द्यावा ही आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे आणि ही सर्व वस्तुस्थिती हिअरिंगपूर्वी मी नगर रचनाकर रत्नागिरींच्या निदर्शनाशी आणणार आहे आणि त्यांनाही हा विषय नवीन आहे त्यांना जी माहिती जर चुकीची मिळाली तर त्यांचा निर्णय चुकीचा होईल तर तसा होऊ नये पण त्यांच्या कानावर जी आज काल नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या कानावर घातली तशाच पद्धतीनं आम्ही मंडळी ही परिस्थिती नगर रचनाकरांच्या कानावर घालणार आहात की जेणेकरून कुठच्या नागरिकांवर अन्याय होणे ही आमची भूमिका आहे यांचा जो सर्वे जो झालेला आहे हा सर्वे मुळात त्यांनी जरा चुकीचा आहे शहर ह्याच्यामध्ये कसं झालं आहे की त्यांनी जे झोन पाडलेले आहेत त्या शहराचे भौगोलिक परिस्थितीप्रमाणे आपण जो प्रश्न उपस्थित केला त्याप्रमाणे झोन पाडले आता झोनमध्ये त्याने अ झोन बग झोन क झोन ड झोन असे चार झोन पाडलेले आहेत आता चार झोनमध्ये त्याने काय कशा पद्धतीने घेतले त्याचे दोन, दोन प्रकार आहेत चार झोन दोन, दोन प्रकारचे आहेत एक आहे बांधकामाच्या दर्जावर आणि दुसरं जे आहे ते त्यांच्या भौगोलिक परिस्थितीवर आता बांधकामाच्या दर्जावर म्हणजे कसं की जी आर सी सी इमारती आहेत त्यांच्यामध्ये सर्व सुविधा आहेत त्यांना चांगलं लक्झरियस लाईफ आहे ते ए झोनमध्ये घेतलेले आहे त्याच्यामध्ये बी झोनमध्ये आर सी सी बिल्डिंग असेल परंतु त्याच्यामध्ये साधी मोजॅक टाईल्स असेल संदर बाथरूम असेल अशा त्याच्यापेक्षा कमी सुविधा ज्या बिल्डिंगमध्ये असतील ते बी झोनमध्ये घेतलेले आहेत डी झोनमध्ये एखाद्याचा संडास बाहेर असेल जांब्याच्या भिंती असतील ती कवलं असतील काय तर त्या दृष्टीनं किंवा प्लॅस्टर नसेल किंवा प्लास्टर असेल ती ही सी झोनमध्ये आहे आणि डी झोनमध्ये जी मापाच्या भिंतीची घरं आहेत वरती पत्रं आहे की ज्याला संडास बाहेर कुठतरी आहे किंवा नगरपालिकेच्या सार्वजनिक संडास सुरू जातात ही डी झोनमध्ये आणि त्याप्रमाणे त्यांची आकारणी देखील त्याच पद्धतीनं त्याचे रेट स्वतः तशाच पद्धतीनं ठरलेले आहे आणि दुसरा प्रकार जो आहे तो भौगोलिक परिस्थितीमुळे त्यांचं वास्तव्य कुठं आहे त्याचे चार झोन पडलेले तर त्यापैकी मुंबई कराड रस्त्याच्या दुतर्फा जी वस्ती आहे ही दुतर्फा वस्ती जी आहे त्या दुतर्फा वस्ती ही ए अ झोनमध्ये घेतली आहे आता अ झोनमध्ये कुठचा प्रकार घेतला जातो की ज्यांना नागरी सुविधा चांगल्या प्रकारच्या उपलब्ध आहेत तिथे कचरा गाडी जाऊ शकते तिथे शाळा कॉलेज जवळ आहे बाजार जवळ आहे सुविधा त्या दृष्टीनं जातो म्हणजे त्याचं मूल्यांकन जे, त्या जे भाड्याचं आहे ते त्या दृष्टीनं केलं जातं हा अ धोन झाला ब झोन हा रस्त्याचा पलीकडचा भाग त्याच्या त्याच्यासुद्धून आतला जो आहे तो आतल्या भागामध्ये तेवढं जे अंतर जे पडते ते रस्त्यापासून तर कमी त्याला नागरी सुविधा कमी मिळतात म्हणजे कदाचित त्यांना कचरा तिथनं आतना बाहेर आणून द्यावा लागत असेल किंवा काय आज गाडी जात नसेल समजलं म्हणजे हे जातात बी झोनमध्ये जातात क झोनमध्ये काय जे त्याच्यापेक्षाही लांबच्या म्हणजे डोंगर भागामध्ये आहेत आता उदाहरणार्थ जर समजा आपण हायवेकडनं गेलो तर हायवेकडनं रस्त्याच्या लाग। लागून असलेला अ झोनमध्ये आला त्याच्या साधारणतः त्याच्या मागच्या बदला ब झोन आला पण डोंगरामध्ये आहेत मग बत्तेवाडी असेल तुमचं ओझरवाडी असेल बा बौद्धवाडी असेल तिकडची कासकरवाडी असेल हे डोंगरामध्ये असलेले जे भाग आहेत ते डोंगरामध्ये असलेले भाग हे सगळे क झोनमध्ये दिले जातात आणि ज्यांना अजिबात नागरी सुविधा नाही असा जो काही परिसर आहे म्हणजे उदाहरणार्थ गोळकोट आहे की गोळकोटला जर चिपूनला बाजारात यायचं झालं तर रिक्षाशिवाय दुसरा पर्याय राहत नाही त्या स्वतःचं बाईक असल्याचे येऊ शकत नाही कॉलेजला यायचं झालं तरी त्या ठिकाणावरून त्या ठिकाणी आपल्याला दोन अडीच किलोमीटरचं अंतर कापून यावं लागतं हा डी झोनमध्ये आहे की ज्याला सुविधाच कमी आहे अशा पद्धतीनं त्यांची रेट वेगळेवेगळे आहेत समजला आणि अशा पद्धतीनं आता कदाचित ह्या सर्वेमध्ये असंही झालं असणं शक्यता आहे की एखादा क ड झोनमधला माणूस माणसाचं घर हे क झोनमध्ये सुद्धा येऊ शकलं म्हणजे ती नगरपालिकेनं ह्या सर्वेमध्ये खात्री केली पाहिजे की बा खरंच ह्याचं घर ह्या ड झोनमध्ये आहे की क झोनमध्ये आहे की ब झोनमध्ये आहे कारण त्याच्यावर त्याचा रेट बदलणार आहे काय जर समजा उदाहरणार्थ एकाचा ह्याचा रेट समजा अचा झो समजा एक तीनशे तीस रुपये स्क्वेअर मीटर असेल तर बचा तो दोनशे ऐंशी आहे कचा तो दोनशे दोनशे पाच आहे आणि डचा तो एकशे चाळीस आहे पण डचा जर समजा एमध्ये जर सरकला गेला तर पर्याय तो एकशे चाळीसवर ना तो तीनशे तीसवर आहे हो म्हणजे हे सुद्धा आत्ताच्या पुनर्सर्वेमध्ये किंवा पुनर्विचार करताना ह्याही गोष्टी तपासून घेतल्या पाहिजेत ही त्यांच्या निदर्शन आणलेलं आहे काय अपार्टमेंटच्या वरच्या बाजूला ज्या पत्र्याचे शेड आहे त्या पचऱ्याचा शेड हा नागरिक फक्त स्लॅब गळू नये म्हणून करतात कदाचित करता। करता काय होते एखाद्याचा कोणाचा वाढदिवस असेल कोणाचा काय असेल असं कोणाचे सार्वजनिक कार्यक्रम असेल तर ते अपार्टमेंटवाले तिथं तर करतात ह्याचा अर्थ त्याचा कायमस्वरूपी वापर असतो असेल बघत नाही मग ते त्या ह्याच्यातनं जे आत्ता घेतलेले आहे ते वगळले पाहिजे अनग लक्षात अशा पद्धतीनं तो विचार करून मग रहत, ती अंतिम घरपट्टी जी आहे ती अंतिम घरपट्टी त्यांच्यावर बसली आहे न जे होणार आहे ते फक्त अर्ज करणार आहेत ज्यांचीच होणार हां त्यांनी आता त्याच्यातून तेहतीस हजार काहीतरी टोटल प्रॉपर्टीज आहेत आणि त्याच्यापैकी अठरा हजार बाकीच्या लोकांना नोटिसा काढलेल्या आहेत त्यांच्या आहेत त्या जुन्या पद्धतीने काय आणि अठरा हजार लोकांना त्यांनी आता नोटिसा बजवायला सुरुवात केलेली आहे आणि आम्ही त्यांना असं सांगितलेलं आहे की जोपर्यंत अठराच्या अठरा हजारांचं हिअरिंग होत नाही जोपर्यंत त्यांची बाजू आणि हे करताना त्यांना हे सांगितलेलं आहे की प्रत्येक माणसाला आपली बाजू मांडता येईल अशी शक्यता नाही अशिक्षित माणूस असेल तो त्याला घर कधी बांधलेलं आहे हे पण माहिती नाही किंवा एखाद्याकडनं मी फ्लॅट विकत घेतला असेल तो फ्लॅट बांधलेला असेल तो एकोणीसशे पन्नास साली आणि मी घेतला आज दोन हजार आठ साली किंवा दोन हजार बावीस साली म्हणजे ते मला माहिती नाही ती इमारत कधी बांधलेली आहे म्हणजे त्याचंही दृष्टीनं त्याचं मूल्यांकन धरलं पाहिजे किंवा त्याची जुनी घरपट्टी कधीपासूनची आहे ह्याच्यावर त्याची ती घरपट्टी ठरवली पाहिजे इतका बारकाईना जर त्याच्यामध्ये जर हे केलं तरच त्यातला लोकांना योग्य प्रकारचा न्याय मिळेल आणि तो वरच्यावर केलं तर त्याच्यामध्ये लोकांना भूदंड भूर्दंड बसावा लागेल आणि एकदाच भूर्दंड बसला की जरी नवीन बॉडी आली तिथे कधी काय करू शकणार नाही कारण नगर प्रशासन म्हणतं की नगरपालिकेचं आर्थिक नुकसान करायचं नाही म्हणजे एकदा जर तुमचं शंभर रुपये उत्पन्न आहे तर तुम्हाला शंभरचं एकशे थहा करता येईल परंतु शंभरचं नव्वद नाही आणता येईल तर म्हणलं म्हणून हा सर्वे अत्यंत काळजीपूर्वक होणं गरजेचं आहे आणि नागरिकांनी देखील सतर्क राहायला पाहिजे नागरिकांना काय अडचणी असतील या संदर्भात तर कधी आमच्याशी संपर्क झाला काय आम्ही योग्य प्रकारचं त्यांना मार्गदर्शन करू सगळं रेकॉर्ड माझ्याकडे आहे काय त्यांना जी जी काय माहिती बाबतीत मग घराचं मूल्यांकन कशा पद्धतीने केलं जातं कधी सालापासून ते पालकामध्ये आहेत या सर्व प्रकारची माहिती त्यांना दिली जाईल की जेणेकरून चुकीची घरपट्टी असू नये हा त्याच्या मागचा उद्देश आहे लोकप्रतिनिधी तिथे नसल्यामुळे नगरसेवकांची बॉडी नसल्यामुळे हा प्रशासनाचा कारभार अंदाधुंदा आहे किंवा त्याच्यावर कोणाचा अंकुश नाही असं वाटतं नाही अंकुश साधारणतः कंट्रोलिंग बॉडी नसल्यानंतर तो तसा प्रकार घडतो परंतु ह्या बाबतीतलं कसं आहे की या, या अजूनपर्यंत नगरपालिकेचा स्टाफ होता तो सगळा लोकल स्टाफ होता आता नगरपालिकांची केडर झाली आणि केडर झाल्यामुळं बाहेरचे कर्मचारी या ठिकाणी ट्रान्सफर होऊन येतात आणि इथले कर्मचारी दुसरी जातात त्या बाहेरच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणची सिच्युएशन माहिती नसते लोकल असली बॉडी असली मग बॉडी असल्यानंतर माणूस मग विचार करतो त्यांना माहिती असते की बाबा अमुकग्रस्त कुठे राहतो अमुक ठिकाण राहतो तर त्या ठिकाणी जर चुकीचं घेतलं असेल तर सांगू शकतो नाही बाबा त्याचं घर असं नाही असं आहे काय आणि त्याचा संपर्क असतो तसा कर्मचाऱ्यांचा संपर्क नसतो त्यामुळे ते प्रत्यक्ष जाऊन काय करतात काय पण आता बहुतांशी स्टाफ हा नगरपालिकेतला ठेकेदार पद्धतीने नेमला म्हणजे त्यांनी चुकीचा सर्वे केला त्याच्यावर कारवाई काय करणार परमनंट कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली तर तर होईल किंवा त्याच्यावर दुसरी कारवाई होईल परंतु टेम्पररीला काय कमी करणं एवढंच कारवाई त्याच्यावर काय आणि परमनंट लोक तेवढे नाही आहेत आज पण भरती झालेले नाही जे लोक रिटायर झाले ते झाले त्या बाबतीत जागा सगळ्या वेकंट आहेत त्याच्यामुळे आता या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन करा एक तर घरपट्टीच्या संदर्भामध्ये नगरपालिकेच्या ज्या नोटीसा काढल्या आहेत आणि हिअरिंग केलं आहे त्या हिअरिंगसाठी त्यांना काय अडचण असेल तर आमच्या कार्यालयाशी संपर्क साधा नंबर दोन त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे माहिती द्या आणि कशा पद्धतीची आकारणी झाली ते पहिल्यांदा विचारून घ्या आणि तशी सिच्युएशन तिथे आहे का ही तपासून घ्या आता नागरिकांना कसं आहे आता नागरिकांना हे दोन माहितीच नाही आहेत नागरिकांना त्या बिल्डिंगच्या व्या लाईफवर घरपट्टी आकारली जाते हेही माहिती नाही आहे त्यांना फक्त वाटते नोटीस आले नोटीसेमध्ये माझी वाढली पण ती कशामुळं वाढली ह्याचं संशोधन करा ती कशावर आकारतात ते तरी आधी समजलं पाहिजे काय म्हणून त्याची माहिती नगरपालिकेनं ना तरी नागरिकांना दिली ना ना पाहिजे आणि नगरपालिकेनं नागरिकांना नाही दिली ना लोकप्रतिनिधी म्हणून ते लोक जरी आमच्याकडे आले तर त्यांना योग्य पदाची माहिती देऊन कोटीच्या घरात हजार लोकांचा करायचा म्हटलं तरी कोटीच्या घरात आहे तर तो मुख्याधिकारी आतापर्यंत कधी असं म्हटलेलं नाही की बाबा आम्ही सर्वेक्षण करू ज्यांच्या अनुकृती येतील तेवढ्यांचं असं ते म्हणतात असताना सुद्धा जो काय सगळे पक्षांना भेटून जात भेटायला जातात राजकीय पुढची जी दिस आहे की आता तुम्ही वस्तुस्थिती मांडली आणि विस्तृत मांडली बरोबर आहे ना अशा प्रकारचे अनेक अभ्यास अभ्यासक लोक नगरपालिकेमध्ये हे करून गेलेले आहेत तर जेव्हा जेव्हा केव्हा सर्वे येतो तो सर्वे लादला जातो आणि त्याच्यानंतर मग तो, तो चुकीदाराला असा आवाज उठवला जातो तर असा पायदंडा पडायला पाहिजे का जेव्हा नवीन सर्वे सर्व पक्षीय बैठक अभ्यासक लोकांची बैठक किंवा मग जे काही संस्था वगैरे पुढे येतात नंतर चुकीचा सर्वे झाला सर्वे लादला जातो अशा प्रकारचं जेव्हा सर्वे येतो तर पहिली बैठक तुमच्या सर्वांची झाली पाहिजे आणि नंतर मग त्या सर्वेला सुरुवात झाली पाहिजे असा काही पायदंड व्हायला पाहिजे का नाही ना, आता पण मी एक सांगतो की मी आता जवळजवळ नाही म्हटलं तरी तीस पस्तीस वर्ष नगरपालिकेमध्ये होते त्याच्यामुळं नगरपालिकेमध्ये अजूनपर्यंत कधी असा प्रसंग आलेला नाही की घरपट्टीच्या संदर्भामध्ये आंदोलन करा किंवा घरसुद्धा उठाव करा काय किरकोळ ज्या होत्या त्या हेरिंग मध्ये त्यांचं निरसन व्हायचं पण ज्या वेळेला मुळात त्या एजन्सी मार्फत सर्वे केला गेला ती एजन्सी त्याच्यामुळे हा सगळा घोटाळा निर्माण झाला नाहीतर अजूनपर्यंत कधी घोटाळा झालेला एवढ्या वर्षामध्ये काय आता झालं ना काही गोष्टी घातले ना त्यात आणि तो घोडत हा निळा भाग आहे की ग आपण घरपट्टीचा विचार करतो गटाला तर गेलं तर बऱ्याच काही चौकशीचे भाग आहे तो भाग सोडून द्या परंतु घरपट्टीच्या संदर्भामध्ये जो आहे हा प्रत्येकाच्या प्रत्यक्षात खिशातनं पोहोचावा लागतो नाहीतर त्यांच्या जप्तीचे वॉरंट येतात किंवा नळाचं कनेक्शन तोडलं जातं म्हणजे दैनंदिन व्यवहारामध्ये ज्या गोष्टी त्यांना आवश्यक आहेत त्या सुविधा बंद झाल्यानंतर त्या कचरा गाडी बंद होईल काय म्हणजे मग नागरिकांची जे हाल होती म्हणून त्याच्या बाबतीतला विचार गांभीर्यानं पहिला करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणून तो हा सर्वे जो झाला आहे तो ह्या कंपनीने केल्यामुळंच विका झाला आहे परंतु काल ज्या वेळेला आपण जो प्रश्न उपस्थित केला तर काल ज्या वेळेला आम्ही भेटलो त्याला मुख्याधिकाऱ्यांनी सगळे पॉईंट्स आमचे ते लिहून घेतले ते म्हणजे तसं असेल तर आम्ही त्याचा निश्चितपणे विचार करतो म्हणजे अजून तसं आहे ह्यांची ती खात्री त्यांनी करून घेतलेली नाही अरे आम्ही जे, जे काल ने ने जे मुद्देशी जातात तर आपण पण होतात मराठी असेल तर त्यांनी सगळे नोट डाऊन करून घेतले जे मुद्दे आम्ही जे मांडले का ते म्हणजे खात्री करतो सगळ्याची खात्री करतो ती तशी वस्तुस्थिती आहे सांगितलेलं नाही विषय असा आहे की की तुम्ही म्हणता केल्यानंतर गोळ झाला त्याची दुसरी बाजू पण अशी आहे की जेव्हा प्रत्यक्ष लोक आपली करतात म्हणजे नागरिकांना उदंड व्हावा अशी की आमची पण इच्छा आहे प्रत्यक्ष जे काय असेल ते झालं पाहिजे तुम्ही सुद्धा बरोबर जेव्हा लोक आपली करतात त्यावेळी असं म्हणत जात की, आ, थी, की थी, ते नोट डाऊन केलं जातं जेव्हा घर किती शौचालयाचे बाहेर असेल तर ते किती असं केलं जातं तर त्याची जर पाचशे बेरी ज्या येत असेल पाचशे स्क्वेअर फीट बेरी साडेतीनशे स्क्वेअर फीटची केलेली आहे ही आपल्या मान मानवी लोक माणसांनी केलेली स्थानिकांनी केलेला जो सर्वे आहे जुना त्याला असे त्रुटी ठेवलेले आहे जर ती पाचशे केली असती तर त्यावेळी पाचशेचा स्क्वेअर फीटचा बसला असता आता ती बेरी चुकीची केल्या म्हणजे साडेतीनशेचा बसला आणि आता पाचशेचा झाला तेव्हा लोकांना वाटतं की स्क्वेअर वाढलेली आहे तर मग एजन्सीची चूक काय आहे की लोक आणि ही वस्तुस्थिती आहे की आपला माणूस जेव्हा आपल्याकडे येतो सर्वे करायला तेव्हा आपलं पाचशे स्क्वेअर फीटचं असलं तर आपण तीनशे सांगतो आणि तोही ओळखीचा आहे म्हटलं तीनशेच लिहितो ही वस्तुस्थिती आहे मग जर खरं अंतर पुढे येत असेल एजन्सीच्या मार्फत तर अडचण काय एक एक्झाम्पल तसं नाही एक तर नगरपालिकेला मंजूर प्लॅन असतात तर तुम्ही मंजूर प्लॅनवरनं सुद्धा घेऊ शकता शकत ते तर काय बदलू शकत नाही बरोबर आहे नागरिक काय सांगतो यापेक्षा आणि असं झालं असेल एक दोन चार टक्के असतात ते कर्मचाऱ्याला मॅनेज करून केलेलं गोष्टी समजा असंच म्हणेन मी काय एखाद्याला समजा आपलं घर समजा हजार स्क्वेअर फीटचं आहे ते पाचशे रान ठेवते की सातशे रान ठेवायचं हे त्यांनी केलं गोष्टी आहे चोरी उघडकीस आल्यानंतर त्यांना ती बसणारच ना जर समजा अशा पद्धतीने चोरी केली तर उघडकीस येईल आता सहा हजार लोकांना प्रत्यक्ष मालमत्ता होते करच नव्हता दे या सर्वे मुळे त्यांचं ते समोर आलं की बाबा या लोकांना कर नाही ती चांगली पण गोष्ट आहे ना की सहा हजार लोकांचा कर आज तिजोरीत पडणार आहे त्यातून विकास काम नाही शंभर टक्के मान्य आहे म्हणजे करतायत ते काय चुकीचं करतायत असंही म्हणत नाही परंतु ते सदोष आहे ते दोष बाजूला करा आणि करा असं वाटतं लक्षात की नायक लोकांना त्याचा हे भरायला लागू नये भूर्गदंड भरायला लागू आहे ही त्याच्यामधली भूमिका आहे आता जर समजा मी माझ्या घराचं जर समजा कमी दिला असेल आणि मॅनेज करून घेतला असेल तर ते जर निघालं तर काय चुकीचं नाही ना ते पेपरच सांगणार आहे ना काय त्याच्यामध्ये हे काही असतील चो ज्या चोऱ्या असतील त्या बाहेर पडतील पण खरंच त्या ठिकाणी ज्याच्यावर अन्याय झाला आहे तो अन्याय पण बाजूला झाला पाहिजे ना

म्हणजे एखादं कोण त्याच्या मर्जीतला असेल तर तिथं कमी घेतला तुम्ही म्हणता येते काय चुकीचं नाही तसं झालं पण असे काय पण ह्याचा अर्थ असा नव्हे की बाबा ते एटी पर्सेंट झालेले ट्वेंटी आता तुम्ही एकच मागणी ठेवा फक्त ते आता मुख्य निघाली अजून पण तसंच सांगतात कालही ते तसंच म्हणले की जे हरकत गेले पण ते अठरा हजार ज्या काय मालमत्ता आहेत ना तेवढ्या तर सगळ्यांचा पुन्हा एकदा करा ना सर्वे त्यांना सांगितलेलं आहे अठरा ज्यांना नोटीस जर समजा तू मुंबईला असेल ते काही ठिकाणी जर मी सांगितलं की बा हे माझं हे नाही हे बांधलेलं नाही माझं बांधकाम नाही हे जाऊन तिथं समक्ष बघणार आहे बघून दोन दिवसात नाही होणार सगळ्या हा विशेष चाललंय करतायत ते वसुली आणि सीओचा उद्देश काय चुकीचा आहे असं मी म्हणणार नाही कारण एक अपडेट रेकॉर्ड तयार होईल कारण पुरामध्ये त्यांचं रेकॉर्ड बरस केलंय त्यामध्ये अपडेट रेकॉर्डच्या दृष्टीनं त्या ह्या ह्याच्यातनं होईल पण आमचं म्हणणं असं की तो सदोष होऊ नये थोडीच उद्देश आहे करा तुम्ही पण लोकांवर अन्याय त्याच्यामध्ये होईल असं काय करू नका आणि मग त्याला असं बंधन ठेवू नका बाबा सत्तावीस तारखेला हिअरिंगला नाही आला आणि मग तो तिथं आता झालं म्हणजे आम्ही कायम करा असं नाही त्या जेवढ्यांना नोटिसा काढल्या आहेत तेवढ्यांना हे झाले त्यांचं सगळ्यांचं हिअरिंग झालं पाहिजे आणि हे करताना सुद्धा लोक जे सांगतात काय ते सगळ्यात लोकांना कायदे माहिती असतात अशा लभाग नाही मग त्यांच्याकडनं चुकीचंही फीडिंग व्हायची शक्यता असेल उद्या तर त्याला जर समजा घर कधीसाठी बांधलेलं आहे काय त्याने झालं नाही दोन चार वर्षापूर्वी बांधले